पानंद रस्ते हे शेतकऱ्यांची रक्तवाहिनी, जिल्हाधिकारी अशोक काकडे. जत तालुक्यात महसूल पंधरवड्याचा शुभारंभ. पानंद रस्ते मोकळे, अतिक्रमणमुक्त करण्यास प्रशासन कटिबद्ध. जत तालुक्यात आज महसूल पंधरवड्याचे उद्घाटन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते झाले आणि या उपक्रमाद्वारे नागरिकांचे विविध महसूल विषयक प्रलंबित प्रश्न त्वरित सोडवले जाणार असून प्रशासन दरवाजापर्यंत सेवा पुरवण्याचा संकल्प यावेळेस करण्यात आला. जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, पाणंद रस्ता मोकळा करणे आणि त्याची मोजणी करणे हे आम्ही प्राधान्यानं करत आहोत. रस्ते हे शेतकऱ्यांची रक्तवाहिनी आहे. जशी रक्तवाहिनी मोकळी असेल तरच आरोग्य चांगले राहते, त्याचप्रमाणे पाणंद रस्ते शेतकऱ्यांसाठी मोकळे आणि अतिक्रमणमुक्त असणे आवश्यक आहे. हे काम तालुका प्रशासन शेतकऱ्यांच्या दारी जाऊन करत आहे. जत तालुका आता बागायत तालुक्यात रूपांतर होत आहे, असंही त्यांनी म्हटलंय. महसूल पंधरवड्यात पाणंद रस्ते खुला करून त्याची सातबाऱ्यावर नोंद घेण्याचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात सहज ये-जा करण्यासाठी कायदेशीर मार्ग उपलब्ध होणार आहे. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी अजय कुमार नवले, तहसीलदार प्रवीण धानोरकर, अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास यांच्यासह महसूल विभागातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. नागरिकांच्या विविध तक्रारी आणि अर्जांचा तात्काळ निपटारा यावेळेस करण्यात आला. शेतकऱ्यांनी महसूल पंधरवड्याचा मोठ्या संख्येनं लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळेस केलेलं आहे.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसापासून म्हणजे आजपासून ते 2 ऑक्टोबर गांधी जयंतीपर्यंत साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याची आज जिल्ह्याची सुरुवात आम्ही जत तालुक्यातून हिवरे या गावापासून केलेली आहे. म्हणजे थोडक्यात की जत तालुक्याला या उपक्रमाचं लीडर होण्याचा मान या निमित्ताने मिळालेला आहे. या उपक्रमामध्ये महसूल विभाग, ग्रामविकास विभाग, आरोग्य विभाग आणि या सगळ्याच विभागांचे आपापले 15 दिवसाचे उपक्रम आहेत. महसूल विभागामार्फत आणि आरोग्य विभाग आणि ग्रामविकास विभागामार्फत आपण जो सेवा पंधरवडा आपण जो साजरा करत आहोत त्याच्यामध्ये पानंद रस्ते मोकळे करण्याचा एक महत्त्वाचा उपक्रम आपण घेत आहोत. कारण रस्ते ही रक्तवाहिनी आहे आणि रक्तवाहिनी जेवढी मोकळी तेवढं आरोग्य चांगलं. त्याच्यातून अनेकदा माल इकडून तिकडे आपल्याला नेता येतो. मध्यंतरी अप्पर मुख्य सचिव महोदय आले होते, त्यांनी या लोकांनी तेव्हा आम्हाला सांगितलं, मी आता हिवरेमध्ये पण जाऊन आलो, तो शेतकरी इतक्या आनंदाने सांगत होता की माझा 2.5 किलोमीटरचा हा रस्ता मोकळा झाल्यामुळे आज मला शेतीमाल व्यवस्थितपणे इकडं तिकडून नेता येईल. आणि त्याच्यामुळे या जत तालुक्यामध्ये जे पानंद रस्ते आहेत ते मोकळे करणे आवश्यक आहे. त्याच्या नोंदी सातबारा उतार्यावर नकाशावर घेणे आवश्यक आहे. त्याचं दुसरं एक कारण आहे की हा तालुका आता बागायत तालुक्यात रूपांतरित होत चाललेला आहे आणि त्याच्यामुळे या जुन्या वाटा या आपण आता व्यवस्थित राखून ठेवल्या पाहिजेत. तर या उपक्रमामध्ये आम्ही पानंद रस्ते मोकळे करणे, त्यासाठी वेळप्रसंगी रस्ता अदालत करणे आणि त्याच्यामध्ये सगळ्या विभागांचं सहकार्य करून तो रस्ता मोकळा करून घेणे आणि तिथे त्याच्या कडेला किंवा त्या रस्त्याची मोजमाप करून हद्दीखुणा निश्चित करणे, त्याच्या सातबारा उतारावर नोंदी घ्यायच्या आणि त्यानंतर कडेला झाडं लावायची, म्हणजे त्याचं थोडक्यात डिमार्केशन करायचं. हा उपक्रम आम्ही या 7 दिवसामध्ये घेत आहोत. त्याचबरोबर आम्ही जे काही पंतप्रधान आवास योजना अंतर्गत ज्या लोकांना घर जमीन नसल्यामुळे घरं बांधता आलेली नाही, तर त्यांनासुद्धा आम्ही या पुढच्या 15 दिवसामध्ये आमची जी शासकीय जमीन आहे ती आम्ही घर जागेसाठी देणार आहोत आणि त्याचं एक उपक्रमाच्या स्वरूपामध्ये आम्ही तो उपक्रम घेणार आहोत.
Bureau report, SBN Marathi.